हॅलो ताई नारायण कुठे कुठे आहे की सकाळी गेलेला आहे बर मला आता फोन आलता आमच्या इथे सरपंचा नारायण शंकरराव फप्पाल म्हणले काहीतरी कुठं ना दिसायला म्हणलं काय कुठं ना झालं काय माहिती नेमकं विचारावं लागेल अन्न काही सिं म्हणून बरं बरं विचार ना काय झालंय तो मग मला नाही माहिती मी रानात आलेली आहे దూ పితీ పపా మార్ कोणाला मारलं का नेमकं माहिती नव्हती आगीने मारलं माणसाला कोणी मग आगीच्या माणसाला फपाळाला मारलं जाण चा आगीच्या माणसाला कोणाला तरी मारले जाऊन त्याच्या मोठ्याला झाले माणूस कोण हे मिळालं का नार्या नाही ना ते आहे का दुसरे कोणतं आडगावचं आहे का कुठलं आडगावचं मेल बाबाहेब बाबासाहेब आगी मेल हे च होता नाही का आता हे पोरं होते का कशी होते कोणतं मग आणि म्हणून म्हणून ते नारायणचं नाव मला अण्णा मुलाला हा नारायण फाळे काय किंवा रातारपासून बियाय होत म्हणून एक जण लिहक आहे माझं भात म्हणून नाही बेलोरच आहे नेमकं काय म्हणून ऑर्डर केलेलं म्हणजे दोन जणांच हा हे नाही नारायण नाही दुसरं काय मला

बर मग आता काय झालं नेमकं काय कोण राहिलं नारायण पासी मोबाईल आहे का नाही नाही त्याच्यापासून मोबाईल नाही पोलिस स्टेशन मध्ये जाऊन भेटले जे मार नाही पण आता काय पोलिसांनी आडगावच्या माणसाला बरं बरं म्हणून म्हणलं मग नारायणचं कुठे काय म्हणून म्हणून नाही ते सकाळ मी राहणार आले का आता कामाली भाकर खाली की गेलाय सकाळी असं का होव आली व एवढी काय कि बाबा तू बघत ना आकाशला होता अरे रात्री होता आम्हाला अशी सारा रात झोप येऊ दिली नाही बरोबर काय आता काय झालं तिथे सूर्य काय आता काय झालं त्याच्या डोक्यात नाकात वारं शिरा हा त्याला आता काय झालं त्याच्या नाकात वारं शिरा त्याला आता काय झालं सूर्य काय हे तर तिथंच आहे ना अरे रोजच असा करतोय बंडू पण कवर सांगावा सांगत नव्हते मी तुम्हाला रोजच असलं हे कोण म्हणाला जीवन त्याला कळवलं कळवलं पाहिजे ना रोजच असा करतोय आणि रोजच त्या पोरीला त्रास आहे ना ती, ती, ती पोरगी आमच्या आधारावर राहिली नाही तर काय खरं नाही त्या पोरीच हो ना काय माहिती आता काय माहितीये ह्याला खराश करायला पाहिजे होता रे मला ह्याला खराश करायला पाहिजे होत राहत होत हो का ते काय काय माहितीये आपल्याला पुढचं काय माहितीच नाही मी आलेली लेवलिंगला दोन ट्रॅक्टर आलेले तर मी आता तुला सुरेखाला विचारते तिच्या भावाचा फोन आलाय म्हणून फोन लावला होता सुरेखाला तर ती म्हणते बाई पुन्हा तुम्हाला हा माझ्या भावाचा फोन आहे पुन्हा लावते मग विचारून तिला हो विचारून लावते नाही नाही हेच असं नारायण शंकर फाय म्हणजे दुसरा फोन आहे किती आडगावाला जाणार माझं लावलाय का